ठिकाणी झालेल्या कार्यक्रमामध्ये पहिल्या टप्प्यातील सायकल वाटप या ठिकाणी आपण फलटण या ठिकाणी केलं आणि या सायकल वाटपातील हे वितरण आज या ठिकाणी श्री संत गाडगे महाराज प्राथमिक व माध्यमिक विद्यालय आश्रमशाळा tathavda या शाळेमध्ये होत आहे. आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या संस्थेचे संचालक आणि आमचे गुरुवर्य, कारण जसे तुम्हाला ते गुरुवर्य आहेत तसे आम्हालाही ते गुरुवर्य आहेत. कारण याचं की हरिभक्त पारायण शिंदे महाराज यांचे नेहमीच आम्हाला सांप्रदायिक मार्गदर्शन या ठिकाणी निंभोरे या ठिकाणी होत असतं. आमचे युवा हरिभक्त पारायण निलेश महाराज रणवरे यांना खऱ्या अर्थाने खंबीर साथ दिली आणि आमच्या निंभोरे सारख्या छोट्याशा गावातून आता दोन दिंड्या पायवारीसाठी जात आहेत आणि या ठिकाणी मार्गदर्शकाची भूमिका असे आमचे हरिभक्त शिंदे महाराज, तसेच आमचे सहकारी श्री संतोषजी सावंत साहेब ज्यांची तुमच्या शाळेसाठी अतिशय मदत चांगली असते ते संतोष शेठ सावंत, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले तातवडीतील ग्रामस्थ असतील, त्याचबरोबर या प्रशालेचे मुख्याध्यापक आणि त्यांचे सर्व स्टाफ आणि सर्व कर्मचारी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, आज या शाळेमध्ये आल्यानंतर मी पाहिलेली सर ग्रामीण भागातील सर्वात मोठी आश्रमशाळा मला वाटते, कारण आज 400 विद्यार्थी जर या शाळेमध्ये शिकत असतील तर हे खूप मोठं एक कार्य या ठिकाणी आपल्या हातून घडतंय, या सर्व शिक्षक गुरुवारांच्या हातून घडतंय. खऱ्या अर्थाने याचा अभिमान आहे. दादांच्या माध्यमातून या शाळेला वेळोवेळी संतोष शेठ स्वराज डेअरीवरून मी बऱ्याचदा या ठिकाणी आलो. अगदी दादांच्या कन्या ताराराजे त्यांनी या ठिकाणी पाठीमागे दादांच्या वाढदिवसानिमित्त असेल किंवा नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त असेल या ठिकाणी आपण कार्यक्रम बऱ्याचदा सहकार्य केलेलं आहे आणि त्याच पद्धतीचं सहकार्य याही वेळेस झालेलं आहे. तुमच्या शाळेला विद्यार्थिनींना, कारण तालुक्यामध्ये ज्या शाळा आहेत आणि त्या शाळांमध्ये ग्रामीण भागामध्ये विशेषतः की 4-4, 5-5, 6-6 किलोमीटरवरून विद्यार्थिनी शाळेसाठी येत असतात. आणि एक मुख्याध्यापकांची शिक्षकांची मिटिंग लोकसभा निवडणुकीच्या अगोदर झाली होती आणि त्यावेळेस प्रामुख्याने शिक्षकांची एक मागणी होती की दादा तुम्हाला काय जर करायचं असेल तर विद्यार्थिनींसाठी एसट्या लांबून येणाऱ्यांसाठी झाल्या पाहिजेत. परंतु प्रत्येक गावात एसटी फिरणं हे अशक्य आहे आणि एसटीला तसं उत्पन्नही मिळणं कठीण आहे. अशा परिस्थितीमध्ये दादांनी त्यावेळेस निर्णय घेतलेला की प्रत्येक मुलीला माझ्या तालुक्यातील सायकल दिली पाहिजे आणि म्हणून निर्णय झाला. 8वी, 9वी आणि 10वी या विद्यार्थिनींना या पहिल्या टप्प्यामध्ये जास्त प्रमाणात सायकल वाटप झालेलं आहे. त्यामध्ये तुमच्या या आश्रमशाळेला मला जी यादी बनवा लावलेली त्या यादीमध्ये संतोष सावंतांनी जो लोक होता की या ठिकाणी आपल्याला सायकल देणं गरजेचं आहे. फक्त मी यादीत 10 सायकल पकडलेल्या, फक्त 10 सायकल या शाळेसाठी पकडलेल्या. दादांनी यादी ज्यावेळेस पाहिली ते दादांनी एकच्या तिथं परत 2 केलं. म्हणजे खासदार साहेबांचं आणि वहिनी साहेबांचं या शाळेवरती असलेलं प्रेम मला त्या ठिकाणी दिसून आलं. आणि हा पहिला टप्पा आहे. तर तुम्ही मागणी केली की तुमच्या 40 विद्यार्थिनी 6वी ते 10वी पर्यंत, पाचवी आता बसस्टँडला बघूयात, पण 6वी ते 10वी पर्यंत ज्या राहिलेल्या मुली त्या विद्यार्थिनींना 101% पुढच्या टप्प्यामध्ये येणार आहोत. आपण निश्चितपणाने या ठिकाणी सायकल देण्यासाठी मी दादांसाठी प्रयत्न करेन. खऱ्या अर्थाने या तालुक्यातील विद्यार्थिनींना किंवा अशा प्रकारची मदत बहुधा एवढ्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदाच झाली. आणि ही सायकल सर्व्हिस सायकल तुम्हाला मिळेल, याची प्राइस जर तुम्ही पाहिली तर ही कंपनी तुम्ही त्याचं लॉक बघा, सीट्स बघा, त्याचे बेल बघा, कॅरेज बघा, हे सर्व दादांनी स्वतः त्या कंपनीला स्वतः लक्ष देऊन या ठिकाणी ते बनवून घेतलेले आहे. पूर्ण त्याचे सायकलची क्वालिटी चांगलेली आहे. आणि याचं जर तुमच्या याच्यावर ऑनलाईनवर झोमॅटोवर त्या जर त्याची किंमत पाहिली तर त्याची 7200 प्राइस आहे. होलसेलमध्ये नाही म्हणलं तर ती 6,000-6,500 रुपयापर्यंत असेल. आणि एवढी मोठी मदत आपल्या लाडक्या या तालुक्यातील सुपुत्रांनी दिलेली आहे. अशा प्रकारचे अनेक कामं दादांनी केलेले आहेत. दादांना उदंड आयुष्य. आणि मला आवर्जून सांगायचं वाटतं की आम्ही अजूनही कसून कार्य करतो की वर्षभर आम्ही पळतोय की दादा पुन्हा खासदार व्हायला पाहिजे होते, परंतु दुर्दैव आपलं की बाकीच्या तालुक्यांनी आपल्याला म्हणावं तशी साथ दिली नाही आणि एवढा मोठा पराभव होऊनही दादा एवढी मोठी जर दादा मदत करत असतील तर यांच्याकडे दातृत्व किती हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. हा राजकारणाचा विषय नाही, परंतु आपल्या या लोककर्तृत्वाने आपल्या आदरणीय दादांनी आणि वहिनी साहेबांनी जे सायकल वाटपाचा तालुक्यातला जो उपक्रम केला त्याचा पहिला टप्पा झालाय. आपल्याला 15,000 सायकल वाटायच्या तालुक्यामध्ये.
15,000 सायकल आपण आता ह्या सायकल असं होतंय की 1500 सायकल ह्या पूर्ण चाका मोकळा येतो. अगदी रिम वेगळ्या, स्पोक वेगळे, म्हणजे तार कॅरेज वेगळे, स्टँड वेगळे, आणि ते सगळं कारखान्यावरती जोडून घ्यायचं. आणि मग त्याच्या आम्ही असे ते प्रॉब्लेम कोणाचे असतील तर चेन वगैरे कोणाचे पडले असं काय आहे का? नाही, खराब वगैरे कोणाची सायकल आहे का?
याच्यामध्ये नाही, आम्ही नाही ते आमचा प्रॉब्लेम नाही.
ते काय
पालकांना आम्ही संपर्क केला, त्यांनी आम्ही करून दिलं.
आणि होण्याजोगं असेल तर ठीक, जर मेजर प्रॉब्लेम असेल तर सायकल आपण ते हे करून बघूया. तर मेजर प्रॉब्लेम चाकाचा वगैरे कदाचित नसेल, कारण चेक करूनच त्यांनी जोडलेले आहेत. दुसरे काय प्रॉब्लेम असेल तर पाहू. मी या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना एवढंच मी या ठिकाणी सांगतो की संत सावंतांनी सांगितलं की आपला वाढदिवस, मी वाढदिवस मला बुके बुके तसलं मी कधी करत नाही, परंतु अशा स्वरूपाचे वाढदिवस करण्यास मला निश्चितपणे प्रोत्साहन मिळेल. कारण मी जशी tathavdaला आश्रमशाळा तशीच निंबोऱ्यातही आश्रमशाळा आहे. दरवर्षी लोकनेते हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्या जन्मदिवशी म्हणजे ते 15 ऑगस्टला दरवर्षी मी आश्रमशाळा निंबोरे आणि निंबोरे परिसरातल्या शाळा शालेय साहित्य वाटप, खाऊ वाटप, त्याबरोबर हे उपक्रम मी नित्यनियमाने करत असतो. मी येणाऱ्या 15 ऑगस्टला निश्चितपणाने या ठिकाणी वस्तुरूपी काहीतरी मी माझ्या स्वेच्छेने या ठिकाणी नक्की या ठिकाणी सुपुत्र करेल, या ठिकाणी एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि मी